व्यवस्थेचा दृष्टिकोनही मुख्यमंत्र्यांनी या परिषदेत बोलताना मांडला. दावोस इथे सुरू असलेल्या जागतिक आर्थिक परिषदेदरम्यान आंतरराष्ट्रीय सौर सहकार्यानं आयोजित केलेल्या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सहभागी झाले. भारतात अक्षय ऊर्जा निर्मिती अत्यंत वेगानं होत असून 2030 पर्यंत 52% अक्षय ऊर्जा निर्मितीचं उद्दिष्ट आम्ही साध्य करू, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. केवळ 3-4 वर्षांपूर्वी हे प्रमाण 13% इतकंच असल्याचं त्यांनी सांगितलं.
इंटरनॅशनल सोलर अलायन्स केलेला आहे. या इंटरनॅशनल सोलर अलायन्स च्या माध्यमातून वेगवेगळ्या देशांनी काय काम केलं, तर त्यामध्ये महाराष्ट्राची स्टोरी मला प्रेझेंट करायची संधी मिळाली. महाराष्ट्राचं जे मॉडेल आहे ते मॉडेल त्या ठिकाणी अप्रिशिएट केलं. 2030 सालापर्यंत आपण 52% आपली जी वीज आहे ही रिन्युएबल सोर्सेसमध्ये येणार आहे. या सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी दाखवल्या आणि इंटरनॅशनल सोलर अलायन्सचे जे प्रमुख आहेत त्यांनी देखील सांगितलं की महाराष्ट्राचा जो केस स्टडी आहे हा अन्य देशांना देखील आम्ही त्या ठिकाणी देऊ. त्यामुळे मला असं वाटतं महाराष्ट्राकरता ही अत्यंत गौरवाची अशा प्रकारची बाब आहे.
महाराष्ट्रानं आशियामधला सर्वात मोठा विकेंद्रित सौर ऊर्जा कार्यक्रम राबवून यशोगाथा रचली आहे, असं सांगत या वर्षाअखेरपर्यंत राज्यात सौर ऊर्जेतून 16 गिगावॅट वीज उपलब्ध होईल, असं मुख्यमंत्री म्हणाले. राज्यानं अत्यंत कमी काळात संपूर्ण ऊर्जा क्षेत्राचा चेहरामोहरा बदलून टाकलाय. शेतीचा संपूर्ण वीज भार सौर ऊर्जेवर हलवण्याचा निर्णय घेत आशियातली सर्वात मोठी विकेंद्रित सौर ऊर्जा योजना सुरू केली. महाराष्ट्रात PM Surya Ghar योजना उत्तमरित्या राबवली जाते. यामधून सुमारे 4 गिगावॅट क्षमतेचे रूफटॉप सोलर संयंत्र कार्यान्वित होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. सौर ऊर्जा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही नवी कंपनी स्थापन केली असून त्याअंतर्गत सुमारे 16 गिगावॅट सौर ऊर्जा निर्माण करून ती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणारा प्रकल्प पूर्ण करत असल्याचंही त्यांनी सांगितलं. या प्रकल्पातून कृषीसाठी लागणारी संपूर्ण वीज सौर ऊर्जेतून मिळवण्याचा आशियातला सर्वात मोठा सौर ऊर्जा वितरण प्रकल्प भारतात राबवला जात असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. यावेळी केंद्रीय ऊर्जामंत्री प्रल्हाद जोशी आणि इतर मान्यवरही उपस्थित होते. संपूर्ण जग भारताकडे